राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात राहुरी, पारनेर, राहता, आळेफाटा तसेच ओतूर येथील आजचे म्हणजे दिनांक 30 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात राहुरी येथून. राहुरी येथे आज 13,853 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 2405 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1505 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 200 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गोल्टी 1500 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकले आहे. तर 15 कांदा गोण्यांना 3200 रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघाले. तर पारनेर येथे 9828 कांदा गोण्यांची आवक आली होती. 4-5 लॉट 3200 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या कालोकाल एक नंबर प्रतीचे कांदे 2800 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2400 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1600 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकले आहे. तर राहता येथे 3292 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2550 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक अर्धा लॉट 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आळेफाटा येथे 4157 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ओतूर येथे 6086 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक अर्धा लॉट 3210 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.